नमस्कार, मी श्रेया सावंत Feel the Konkanमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करते. तर कैलासवासी अण्णा पेंटर यांच्या नावाने प्रसिद्ध असलेल्या पुजारे कला केंद्र या गणपती शाळेला आज मी भेट द्यायला आली आहे. आणि गणपती गणेश चतुर्थीचे आगमन अवघ्या काही दिवसांवरच येऊन ठेपले, त्यामुळे चाकरमान्यांची उत्सुकता तर लागलीच असणार की आपल्या बाप्पांचं काम कुठपर्यंत आलंय. तर या व्हिडिओमध्ये तुम्ही हे सर्व जाणून घ्या.
हे गजानना ओ गजानना.
तर आता आपण सांगव्यामध्ये आलोच आहोत आणि सांगव्यातील पुजारे काकांच्या गणपती शाळेमध्ये आलो आहोत. तर या गणपती शाळेची सुरुवात कशी झाली तर हे आता आपल्याला विद्याधर काका सांगतील. तर नमस्कार.
हा, नमस्कार.
तर या शाळेची सुरुवात कधीपासून झाली?
शाळेची सुरुवात म्हणजे वडिलांनी आता जवळजवळ अठ्ठ्याऐंशी पासून त्यांनी सुरुवात केली. त्याच्या अगोदर करायचे ते आमच्या कणकवलीत त्यांचे त्यांचे भाऊजी म्हणजे आमचे काका, त्याचे मिस्टर, त्यांच्याकडे ते असायचे पहिले.
हां हां हां
नंतर मग इथं त्यांनी अठ्ठ्याऐंशी पासून सुरुवात केली.
एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी पासून.
हां,
ओके. आणि तुम्हाला सुरुवात, तुम्ही कधीपासून सुरुवात केलात?
आम्ही आता घरात गणपती असल्यामुळे काय लहानापासूनच ओढ आम्हाला.
हां,
तर मग जवळजवळ मी सातवीत असताना म्हणजे पूर्ण हे त्यात करायला सुरुवात केली.
गणपती होण्यात सुरुवात केली.
हां, सात सातवीपासून नंतर मग सातवीला मी जरा जरा ते डोळ्यांचं काम शिकलेलं.
ओके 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 हां.
पण आठवीपासून तर फुल म्हणजे फुल ट्रेन.
मूर्ती व्यवस्थित कशी बनवतात?
हां, बाहेरची पडवी, पडवीच्या बाहेर पडवीतच गणपती असायचे.
हां हां.
पडवीच्या बाहेर आम्हाला द्यायचे नाही येऊ.
मग तुम्ही साधारण किती वयाचे होता?
तेव्हा मी जवळजवळ चौथी पाचवीत.
हां हां हां
तर बाहेर आम्ही दरवाजा चहा द्यायला यायचे ना, दरवाजा चहा द्यायला दरवाजा उघडला ना, चहा दे आणि जा तिथनं, बाहेर नाही यायचं.
हां हां. ओके.
म्हणजे कसे याला भे घाबरत होते तेव्हा, हात लागला कुठे काय आला केला तर आम्हाला बाहेरच येऊ द्यायचे नाहीत.
हां, असं. हां हां हां. काय लागलं मूर्ती? हां, लहान मुलं असल्यामुळे. हां
आम्हाला शाळेत जायचं म्हणा, कुठे बाहेर जायचं म्हणा, पाटल्या दारानंच, पाठीमागचं दार आहे त्या दारानंच त्या दारानंच बाहेर जायचा.
हां हां हां. तिथूनच जायचं. हां हां
मग मनात राग तर होताच, तर करायचं काय?
हां हां
मग हळू म्हणजे थोडी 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 माती घेऊन जायची. मी पाठीमागितल्या आतमधल्या खोलीत, मी त्यावेळी सातवीत होतो.
हां हां
त्यावेळी सातवीत असताना मग आतमध्ये घेऊन ह्यांचीच माती चोरून न्यायची दुपारी झोपले गेले की, आणि व बाहेर न येऊन म्हणजे बाहेरच्या माणसासारखं येऊन खिडकीतनं वाकून बघायचं काय करतात, कसं करतात, कसं.
हां हां. ओके ओके हां हां हां
ही माझी सांगतो म्हणजे स्टोरी. तर असं म्हणता म्हणता म्हणजे मनात रागच मोठा.
हा, की मला करायला देत नाहीत.
आणि हां हां तर आतमधल्या खोलीत तिथं कोणच जायचं नाही.
हम्म.
ते ह्याचं दिवा आपला लाईट बीट नाही लावायची, रॉकेलचा बत्तीचा दिवा त्या त्यातलं लावून मग तो मी म्हणजे माझ्या मनापासून बनवला गणपती.
हा. हा. हा, ते त्याच्यात. हा, पहिला गणपती.
हां, पहिला गणपती तरी पण दोन अडीच फुटाचा होता तो.
एवढा बनवला.
हां, पूर्ण हाताने काय जे होतं ते सगळं राम, मी थोडक्यात आता ते राम अवतार बैठक येते ना, त्या टाईपमध्ये तो एक फोटो बघितला आणि त्यात बनवला.
हा. हा हा हा.
मग तो गणपती झाला पूर्ण झाल्यानंतर मग आमची आजी काय ना काय करत खाली खाली साफ करायला गेली.
हम्म. हम्म.
मग तिनं म्हणलं ह्या इथं का आणि आई?
हा.
मग तिने उडून बिडून बघितलं तर म्हणले गणपती.
हा.
आणि आजा आजोबांना सांगितलं असं सांग, हाण बघूया बाहेर.
हम्म.
मग ते त्यांनी आणला, मी नव्हतो घरात.
हा.
मग चर्चा आली, बा कोणी केला कोणी केला.
हम्म.
तर मग मग मी आल्यानंतर ती झाली.
हम्म.
मग ती मग ह्याने केला.
हम्म. हम्म.
मग आजोबा म्हणले त्यानं पहिला याला केला आहे ना, तो कसाही असू देत, तो पूजेला लावणार मी.
हम्म. हम्म. तो पूजेला लावला.
हा हो नाही, बाबा म्हणले काय नाही, ह्या एवढा मोठा दुसरा केलेला आहे, त्याची पूजा तू कर, हा मी पूजेला लावणार.
हा. हा. हा.
हां, मग तेव्हापासून मग बाहेर यायला मला एंट्री भेटली
ओके. हा हा.
म्हणजे गणपतीच्या आतमध्ये.
हा, भारी.
मग तेव्हापासून मग सातवीत असल्यापासून माझं हे चालू आहे.
गणपती सातवीत असताना.
हां, म्हणजे फुल ट्रेन म्हटला तरी हरकत नाही.
वा.
मी आठवीत असताना आठवीची ही आपली घटक चाचणी परीक्षा दिलेली नाही, तेव्हा ते कनेडीत डिगवळे रांजणवाडीत गणपती होते.
हा. हा. आठ. हा.
मग आखणी कामाला अडचण आली, कारण हा चुलत भाऊ एक फुल ट्रेन होता माणूस, पण आखणी कामाला अडचण म्हणजे गणपती भरपूर, जवळजवळ नऊ ऐंशी नव्वदच्या वर गणपती होते आणि दहा बारा दिवसात कव्हर करायचे म्हटल्यानंतर त्याच्याकडे टाईम कमी.
हा. हम्म. हम्म. हा.
मग त्यावेळी घटक चाचणी परीक्षा न देता हां, मग ते मी त्यावेळी आठवीत होतो.
गणपती बनवले. हा हा हा.
मग तिथपासून मग ते फुल म्हणजे आता फुल ट्रेनच म्हणा.
ट्रेन चालत. हा.
मग मुंबईला जाऊन थोडीशी प्रगती केली. सात वर्ष मुंबईला होतो,
हा. हा काय, मुंबईला कुठे होता?
ठाण्या ठाण्यात लोकमान्य नगर.
ठाण्याला होता. मग तिथल्या शाळेत.
लोकमान्य नगर म्हणजे शाळेत म्हणजे आमचे आत्याचे मिस्टर त्यांनी शाळा टाकलेली होती.
हा.
जवळजवळ एक दीड हजार गणपती बनवायचे पी ओ पीचे वर्षभर.
हा हा हा. हम्म.
मग मी शहाण्णवमध्ये मुंबईला गेलो कामाला, म्हणजे कामानिमित्त म्हणून.
हा. हा.
शहाण्णवपासून मग रविवारी दर शनिवार म्हणजे रविवारी फुल डे आणि बाकी इतर दिवस संध्याकाळी सहा ते आठ हे पी ओ पीचे बारके बारके गणपती करायचे.
हम्म. हा. हम्म. हा काय. हा.
जवळजवळ दीड दोन हजार गणपती का म्हणजे वर्षभरात आम्ही करायचे.
वा.
बाकी काय लागतील ते काय मग बाहेरनं तेव्हा मागवायचे ते.
हा.
मग ते पेंटिंग बिंटिंग त्यात मग ते मुंबईचा जरा ते मॉडेलिंग ते इथे उतरवलं.
हम्म.
मग ह्याच्यात मग आमची आता ही भरभराटी झाली.
झालं.
यांची स्टोरी म्हणजे गणपती बनवण्याची जी स्टोरी होती लहानपणापासून, ती एकदम अशी मनाला लागली. म्हणजे त्यांची जी स्ट्रगल होती की लहान मुलाची जी जिद्द असते की मला मूर्ती बनवायची आहे, ती ती जिद्द इथून दिसून आली आणि आता ही त्यांची एवढी मोठी गणपती शाळा आहे.
हो, आता दीडशेपर्यंत झालेत आता.
दीडशे.
मग त्याच्यावर नाही होतील, पण आता तेवढं आम्हाला ते शेती म्हणा हे हे करून हे साध्य होणार नाही.
हां, बरोबर. हे म्हणा तेच. हम्म. नाही, बरोबर. हम्म. तर मी आता या गणपती शाळेमध्ये फिरते, सगळेच कारागीर एकदम मग्न होऊन आपापलं काम करतायत आणि मला ही एक छोटी मुलगी दिसली आहे, हिच्याशी जरा बोलूया. तुला काय करायला आवडतं?
मी साचा भरते, म्हणजे छोटे छोटे असतात हात वगैरे व इतर काय काय करते.
हम्म. ओके. आणि अ, तू कधीपासून हे करतेस?
म्हणजे माझे पप्पा मुंबईला जॉब करायचे, आम्ही पण तिथेच असायचो.
हा. हा.
पप्पा म्हणजे गणपतीला इथे येतात ना, मग शाळेला खूप दांडी होते, मग म्हणून आम्ही म्हणजे पप्पा माझे जॉब सोडून इथेच गणपती करायला आलेत कायमचे, म्हणून मी यावर्षीच आहे.
अरे वा, या वर्षीच होतीस.
हां.
Okay okay. मग आता कुठच्या शाळेत जाते?
मी आता कनेडी हायस्कूलमध्ये जाते.
वा वा वा. म्हणजे खास गणपतीसाठी त्यांनी पूर्ण स्थलांतर झाले, ते इकडे आले आहेत आणि बाप्पाच्या मूर्तीसाठी बाप्पाचाच आशीर्वाद असावा. अ, आणि तुला काय काय करायला आवडतं?
मला म्हणजे गणपती फिनिशिंग, क्लिनिंग
हा. आणि ते रंगवायला?
आवडतं.
रंगवायला आवडतं. खडे वगैरे चिकटवायचं काम करते?
हो, ते मी करते.
ओके ओके, ते तुला आवडीने आ- ओके.
हो.
तर अ, या शाळेमध्ये अ, कोणत्या प्रकारच्या मूर्ती होतात? शाडू माती आणि हा.
आमच्याकडं आता आता सध्या तर शाडू माती म्हणजे पूर्ण फुल आता. पूर्वी गा आमची गावठी माती असायची.
ओके, गावठी मातीपासून.
हां, ते पिवळ्या मातीचे म्हणा असे किंवा आम ते काळी माती त्यापासून बनवायचे.
हा. हा.
आता हे असं काम सोपं पडतंय म्हणून आता प्युअर शाडू माती आणि लगद्याच्या कागदाच्या लगद्याच्या उन्हाळ्यात.
कागदाच्या लगदाच्या.
आता कसं पावसामुळे ते वाळत नाहीत तेवढे, मग फुल
ओके. हा. हा. मग शाडू मातीची वाळते का ह्या पावसाळ्याच्या या सीझनमध्ये?
शाडू मातीची वाळते मग आणि थोडीशी जड होते त्याच्यापेक्षा.
हा. हा.
लगद्याच्या मजबूत होतात आणि हलक्या.
Okay okay. आणि अ, ही माती आणता कुठून तुम्ही?
ही माती आता आम्हाला इथे कणकवलीत आता डीलर वगैरे आणून देतात. ते ॲक्च्युली मूळ हे ॲक्च्युली गुजरातवरून आहे ते.
ओके ओके. पण म्हणजे मूळ कुठून येते? गुजरातवरून येते. ओके ओके. हा.
आता ते इथं आम्हाला घरपोच आता मग ते आणून देतात मग पोती.
मग साधारण किती किलो माती लागते तुम्हाला म्हणजे दरवर्षीच्या ह्याला?
दरवर्षी म्हणजे साधारण आता एक पोतं आता पस्तीस चाळीस किलोचं एक पोतं.
हा.
आता आम्हाला तर दीडशे पोते लागतात.
ओके ओके, दीडशे पोते लागतात.
हां, आता ह्या ह्याच्या सीझनला फक्त आणि उन्हाळ्यातल्या ती वेगळी, ती लगद्याच्यापासून त्याच्यासाठी ती वेगळी माती येते.
हा. गण मग त्या तेव्हा पण मूर्त्याच बनवता?
हो, गणपती
मग त्या उन्हाळ्यात बनवलेल्या मूर्त्या अ,
त्या आता डीलर मार्फत मुंबईला जातात.
ओके, मग इकडच्या मूर्त्या मुंबईला सुद्धा जातात.
हो, म्हणजे कट हलक्या आणि मजबूत असतात म्हणा ग कागदाच्या लगद्या.
ओके, मग त्या हलक्या असतील ना? हा, कागदाच्या त्यामुळे हलक्या असतील. हा.
आणि अ, साधारण किती गणपती या शाळेत असतात?
आत्ता ह्या आमचे स्वतःचे म्हणजे तर हे दीडशे गणपती आता एकशे चाळीसच्या वर आहेत.
ओके ओके एकशे चाळीसच्या वर आहेत.
हां.
आणि अ, एक मूर्ती बनवायला साधारण किती वेळ लागतो?
एक मूर्ती आता आता काय साच्या झाल्यात.
हा, नाही, हाती बनवायची असेल तर?
हाती बनवायला एक दीड दोन दिवस तर लागतातच, त्या तीन फुटाची मूर्ती असेल तर.
ओके, आणि मग ती सुकून त्यानंतर कलर काम.
दोन हो, आधी फिनिशिंग काम होणार, नंतर आता ही आता मूर्ती हा पूर्ण हाती बनवलेलीच आहे.
हं. ही मूर्ती काय? हां हां हां.
या याही म्हणजे मॉडिफाईड केलेल्या आहेत.
सगळ्या मूर्त्या.
हां.
हां हां हां. मग आधी पहिली मूर्ती हाताने बनवतात, मग नंतर पॉलिश पेपरने?
नंतर पॉलिश नाही, ते आपले हे लाकडाचे हे असतात, हे बनवायसाठी अशी, त्यांना मग ते <coughs> लेवल करायची आणि मग फिनिशिंग करायचं.
मग? हां हां. ओके ओके ओके. हां हां. हां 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 हां.
त्याला अजून काय काय आता नवीन काय जाळी आली, काय काय आहे, भरपूर आहेत.
आलेत, नवीन आलेत. ओके. अ, आता ही मूर्तीचं जे काम आहे ना, मग आता तुम्ही रंगकाम कधी सुरू करणार?
हां.
आता अठ्ठावीस तारीखला गणपती आहे.
हां, आम्ही आत्ता दहा तारीखपासून तर यावर्षी करणार आहे. हां, पंधरा वीस दिवस तर लागतातच म्हणजे कलर.
रंगकाम सुरू. ओके. मग प्रत्येक मूर्ती रंगवायला.
हो, तर आमचे हे टीम भरपूर आहे आता, दहा बारा जण आता कारागिरच आहे ती.
हां. आणि दहा बारा जण आहेत. Okay okay okay. आणि मेन जे डोळे उघडायचं असतं ते मेन मुख्य काम असतं ना, मग ते कोण करतं इथे? तुम्हीच करता की आणि सगळेच जण ट्रेन झालेत?
स सध्या सध्या तर आता माझ्यावरच अवलंबून आहे.
हां
आता आहेत ट्रेन आहेत, मुलगा एक आहे, मामाचा मुलगा एक आहे.
हां हां.
आहेत आता कसं आहे, होतील आता यंदा तयार, पण आज यावर्षीपर्यंत तर माझ्यावरच आहे.
ओके ओके okay okay okay. आणि अ, आता तुमच्या नंतरची जी पिढी आहे ती कोण ट्रेन होताना दिसतंय का तुम्हाला, की कसं काय?
हां, आहे मोठा मुलग्याचं थोडं फार लक्ष आहे.
ओके, मग त्याला इंटरेस्ट आहे का? म्हणजे यंग जनरेशनना काय सांगाल?
यंग काय आता सांगितलेलं तेवढं का अर्ध करणार आणि मग पळणार.
त्यांना <laughs>
आता अजून ते कसं ह्याच्यात नाहीत ना.
हा, म्हणजे त्या फील्डमध्ये त्यांना आवडी तशी आवड नाहीये.
हम्म. त्या नाही पण क- करतात म्हणजे सगळं म्हणजे माहिती आहे काय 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 करायला पाहिजे, कधी काय काय गणपतीला हात लावायचा, कसा लावायचा, काय हे माहिती आहे.
हा हा. सगळं माहिती आहे. हा हा हा.
सांगितलं की ना बाबा हात लावतो, बाबा दाखवायची गरज नाही पडत, म्हणजे त्याच मापात व्यवस्थित लावतात.
हा हा. पण अशी जबाबदारी घेऊन एक मूर्ती अशी.
हां, ते अजून कसं पोरकट असल्यामुळे.
हा. तर विद्याधर काकांचे चिरंजीव सार्थक, त्याच्याबरोबर आता गप्पा मारूया. हॅलो सार्थक.
हॅलो.
अ, तर तू किती वर्षापासून ही बनवतोयस मूर्त्या?
म्हणजे लहानपणापासूनच.
लहानपणापासून म्हणजे साधारण कितवीपासून?
साधारण म्हणजे पहिले लहान होतो तेव्हा बाहेर घ्यायचे ना आम्हाला तेव्हा आजोबा वगैरे.
हा हा
त्यानंतर मग चौथी पाचवीपासून मग इकडे बाहेर घ्यायला लागले, तेव्हापासून मग आवड निर्माण झाली.
हा. Okay okay okay. अ, किती फुटापर्यंत मूर्त्या तू बनवल्यास?
अजून म्हणजे फोटो प हाती म्हणजे नाही करत, ते शिक म्हणजे चालू आहे शिकणं.
ओके ओके. मग साच्यातलं आणि फिनिशिंग जमतं.
हां.
ओके, मग तुला आवड आहे.
हां.
ओके.
हो गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, हो मंगलमूर्ती मोरया, मोरया.
तिकडे बघून हो, तिकडे बघून कर.
सगळ्यांमध्ये आता सिनियर म्हटलं तर हेच मामा आहेत. तर अ, मला सांगा, पूर्वीचे गणपती गणेशोत्सव कसे असायचे आणि आताचे कसे आहेत?
पूर्वीचे मातीचे असायचे, आमच्या गावठी मातीचे.
हा.
ते अठ्ठ्याण्णवपासून भाऊजी इथेच राहायला आले.
हा.
त्यापासून मी वायच वायच माती भीती म मळू मदत करायला लागलो.
Okay okay. आणि उत्सवामध्ये म्हणजे पूर्वी काय काय करायचे पदार्थ म्हणा, गणपतीला काय काय असायचं आणि आता कसं मॉडर्न झालंय, लाईट डेकोरेशन, म्हणजे तुम्ही जास्त बघितलं असणार तेव्हाच्या आणि आताचं, ते सांगू शकाल काय?
हो हो, ते चालूच आहे. सांगू शकतो.
सांगा ना.
आता जरा जनरलमध्ये जरा हे आहे, फॅसिलिटी फॅसिलिटी आहेत.
लाईटनी जास्त आली. हा.
हां, पदार्थांचे आणि ह्यांचे.
आणि पूर्वी? हा.
ती शाडू माती आता हे आता निपजली आहे.
हा.
अगोदर ते कुमारी मातीवरच आमचे भाऊजी या करायचे, त्यात बा आम्ही हातभार घालायचा.
हा. ओके. आणि डेकोरेशनला?
आणि डेकोरेशनला पण त्याचे काही डिझाईन पण आहेत ना.
हा, मग पडदे बिडदे मागे सोडवायचे.
हां,
पूर्वी ते हे कागद असायचे.
पताके पताके असायचे, बरोबर.
पताके, कलर निळा.
बरोबर. हा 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 हा.
आता हे जनरलमध्ये जरा सुधारणा आली आहे.
बांबू बांबूचे बांबूचे हे बांधायचे.
हा.
बांबूचे.
बरोबर बरोबर.
पुढं.
कसली मूर्ती आहे म्हणता?
ही गोकुळ ह्या कृष्णाची मूर्ती आहे आणि ह्या दोन गवळणी आहेत.
गोकुळ. हा. हा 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 हा. मग ह्या मूर्ती, ह्या मेन मूर्तीचाच हे आहे काय भाग ते, की कसं काय?
हो, गोकुळ अष्टमीला चालतो.
हा.
गोपाळकाल्या दिवशी त्याचं विसर्जन करतात.
Okay okay okay.
हे ठराविक ठिकाणीच असतात, मांड असतात ना त्या ठिकाणीच असतात.
हा. हा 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 हा.
मग ते एक ठिकाणी वाडीत मांड असतात तिथे पूजलं जातो.
हा. तर कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ? जर तुम्ही कनेडीमध्ये आलात तर नक्की या गणेश शाळेला भेट द्यायला विसरू नका. तर चाकरमानी येताय ना? गणपती बाप्पा मंगल मूर्ती, उंदीर मामा की.